नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिकोना किल्ल्याच्या सफरीवर जाणार आहोत. हा किल्ला महाराष्ट्रातला एक सुंदर आणि ऐतिहासिक किल्ला आहे. चला तर मग आज या किल्ल्याचा इतिहास जाणून घेऊया. पिंपरीवरून तिकोनाला जाण्यासाठी दोन मार्ग लागतात. एक म्हणजे सोमटणे फाटा, शिवाने, पवनानगर, ठाकूरसई हा एक रस्ता आणि दुसरा म्हणजे भोर, जिथे नेकलेस पॉइंट आहे, हडशी गाव लागते. नेकलेस पॉइंट हा भोर तालुक्यातील येतो. येथे एक नदी आहे, ती नेकलेसच्या सारख्या आकाराची वळलेली आहे. नदीचे नाव आहे एडवंती नदी. आम्ही लहान असताना अशी गरगर फिरणारी भिंगरी बनवायचं, तर तुम्ही लहान असताना अशी भिंगरी बनवली आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जाता जाता पवना लेक लागतो. दूरवरून तिकोना हा असा दिसतो. लगेच थोडे समोर गेले की तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर लागते आणि त्याच नंतर थोडे समोर जाता किल्ले तिकोनाची कमान लागते. कमानीमधून आतमध्ये गेल्यानंतर एक गाव लागते. गावातून समोर जात असताना असे दोन रस्ते लागतात, तर तुम्हाला हा रस्ता निवडायचा आहे. आम्ही मॅप लावून गेलो होतो. इथे आम्ही आमची गाडी पार्क केली आणि लगेच इथे आम्हाला ही राणी दिसली आणि लाड केला थोडा, लगेच समोर निघून गेलो. इथून लागतो गडाचा मार्ग. असा हा थोडा दगडी कच्चा रस्ता आहे. 15व्या शतकाच्या अखेरीस निजामशहा यांनी इसवी सन 1482 ते 83च्या सुमारास जुन्नर प्रांतावर स्वारी करून जुन्नरचा बराचसा प्रांत आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर त्यांनी लोहगड काबीज केला. नंतर त्याने आपला मोर्चा तुंग व तिकोना गडाकडे कळविला. इसवी सन 1484 मध्ये निजामशहाने हा किल्ला जिंकून निजामशाहीत आणला. इसवी सन 1657 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून परत स्वराज्यात सामील केला. तिकोना, ज्याला वितंडगड म्हणूनही ओळखले जाते, हा पश्चिम भारतातील मावळमधील प्रमुख डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला पुण्यापासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर कामशेत जवळ आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटाची ट्रेकिंग करून आपण पोहोचलो किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर. दरवाजाच्या बाजूला ही देवळी आहे. इथून समोर जाताच तुम्हाला चांगल्या अवस्थेत पायऱ्या दिसतात.
इथून थोडे समोर जाताच तुम्हाला चपेटदार मारुतीची मूर्ती दिसणार. ही कातळ कोरीव मूर्ती आहे. पूर्वीच्या काळी इथे राहण्यासाठी वाडे असायचे, तर काही अवशेष इथे बाकी आहेत वाड्याचे. तर इथून थोडे समोर जातात तुम्हाला लेणी दिसणार आणि पाण्याचे टाकी किंवा तळ दिसणार. इथे कातळात कोरलेले मंदिर पण आहे. मंदिराच्या थोडं समोर जाताच आम्ही जाऊन पोहोचतो चुन्याच्या घाणाजवळ. पहिलेच्या काळात हा प्रॉपर पायरी मार्ग असन, पण सध्या तुटलेल्या अवस्थेत दिसत आहे. गड किल्ले बांधण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे चुना. पहिलेच्या काळात सिमेंट ऐवजी चुन्याचा उपयोग केला जायचा आणि चुन्याचे मिश्रण करण्यासाठी चुन्याचा घाणाचा उपयोग केला जायचा. इथे हे पाण्याचे टाके आहे आणि तुम्हाला वरती जाण्यासाठी असा हा रस्ता आहे. थोडे समोर वर जाताच तुम्हाला हे बुरुज दिसणार आहे. tikona किल्ल्याचा उपयोग पवन मावळ परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. बहमनी काळात या गडाचा उल्लेख आढळत असला तरी गडावरील लेण्यावरून या गडाचं अस्तित्व फार प्राचीन असावे.
लगेच थोडे समोर जाताच तुम्हाला महादेवाचे दर्शन घडते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीच्या काळात सुरुवातीला जे गड घेतले त्यामध्ये तिकोना किल्ला ही होता. शिवरायांनी गडाचे नाव वितंडगड असे ठेवले. पुढे पुरंदरच्या तहात राजा जयसिंगला जे 23 किल्ले दिले त्यामध्ये तिकोना किल्ल्याचाही समावेश होता. मित्रांनो, तुम्हाला हा किल्ला कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया नवीन जागेवर आणि लाईक आणि सबस्क्राईब करून जावा. Thank you so much.